राजेश दादा जय शिवराय, जय शिवराय. राजेश दादा खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्हवरती स्वागत आहे दादा आपले. शुभ सकाळ दादा तुम्हाला. सुंदर दिवसाच्या सुंदर शुभेच्छा दादा. शुभ शुक्रवार. जय शिवराय दादा, जय शिवराय. शुभ शुक्रवार दादा. सुंदर दिवसाच्या सुंदर शुभेच्छा तुम्हाला दादा. खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्हवरती आपलं स्वागत आहे दादा. खूप खूप धन्यवाद दादा. लाईक डन, धन्यवाद दादा. राजेश दादा लाईक डन, धन्यवाद. राजेश दादा चहा झाला का? राजेश दादा, राजेश दादा चहा झाला का तुमचा? राजेश दादा चहा झाला का? खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्हवरती सर्वांचं स्वागत आहे. ताई दादांनो, मित्रांनो, शुभ सकाळ सर्वांना. सुंदर दिवसाच्या सुंदर शुभेच्छा ताई दादा मित्रांनो. खूप खूप धन्यवाद. आता सध्या पावसा चालू आहे. पावसाचं वातावरण सगळीकडेच आहे. कुठे कुठे पाऊस आहे सर्वांनी कमेंट्समध्ये सांगा. ताई दादांना मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. खूप खूप धन्यवाद ताई दादांना मित्रांनो. झाला का सर्वांचा चहा नाश्ता? दिव्यानी ताई जय शिवराय, जय शिवराय. दिव्यानी ताई खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्हवरती आपलं स्वागत आहे ताई. शुभ सकाळ ताई तुम्हाला. सुंदर दिवसाच्या सुंदर शुभेच्छा. शुभ शुक्रवार ताई तुम्हाला. खूप खूप धन्यवाद. दिव्यानी ताई म्हणत आहेत काका जय शिवराय, जय शिवराय. खूप खूप लाईक डन, धन्यवाद.
दिव्यानी ताई जय शिवराय, जय शिवराय. दिव्यानी ताई म्हणत आहेत काका जय शिवराय, लाईक केले धन्यवाद दिव्यानी ताई. झाला का चहा नाश्ता? हो दिव्यानी ताई माझा झाला आहे. तुमचा झाला का दिव्यानी ताई? राजेश दादा आहात का? कमेंट करा राजेश दादा. खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्हवरती सर्वांचं स्वागत आहे ताई दादांना मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. खूप खूप धन्यवाद ताई दादांना मित्रांनो. कामावर आहे का दादा? हो दिव्यानी ताई कामावरती आहे. दिव्यानी ताई मी कामावरती आहे. दिव्यानी ताई मी कामावरती आहे. तुमचा चहा पाणी झाला का दिव्यानी ताई? दिव्यानी ताई तुमचा चहा झाला का? हो झाला, चहा नाश्ता झाला म्हणत आहे दिव्यानी ताई. तळताई जय शिवराय, जय शिवराय. तरळताई माझ्या लाईव्हवरती आपलं स्वागत आहे ताई, खूप खूप धन्यवाद. शुभ सकाळ ताई, तुम्हाला सुंदर दिवसाच्या सुंदर शुभेच्छा, खूप खूप धन्यवाद. दिव्यानी ताई म्हणत आहेत हो का? हो ताई कामावरती आहे. अक्काताई तळाताई म्हणत आहेत 3 नंबर लाईक, धन्यवाद ताई, धन्यवाद धन्यवाद ताई, लाईक केले धन्यवाद ताई. दिव्यानी ताई म्हणत आहेत पाऊस नाही दादा आमच्याकडे, इकडे आहे दिव्यानी ताई, आमच्याकडे पाऊस आहे, आमच्याकडे पाऊस आहे ताई. आमच्याकडे पाऊस आहे इकडे. खूप खूप धन्यवाद ताई दादांना मित्रांना, खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्हवरती आपलं स्वागत आहे सर्वांचं. खूप खूप धन्यवाद ताई दादांना मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. हो का दादा? हो ताई, हो पाऊस पडत आहे इकडे. खूप खूप धन्यवाद ताई दादांना मित्रांनो.
दिव्यानी ताई, पावसाचं वातावरण तर आहे का? दिव्यानी ताई, पावसाचे वातावरण तर आहे का? दिव्यानी ताई, पावसाचे वातावरण आहे का तुमच्याकडे? दिव्यानी ताई म्हणत आहेत शुभ सकाळ आकाताई. दिव्यानी ताई म्हणत आहेत शुभ सकाळ आकाताई. हो आहे दादा, इकडे पण आहे. पाऊस अधूनमधून पडतो, पाऊस अधूनमधून पडतो. बरोबर दादा म्हणत आहेत दिव्यानी ताई. खूप खूप धन्यवाद ताई, खूप खूप धन्यवाद. आकाताई म्हणत आहेत ताई चहा झाला का? श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त. ताई खूप खूप धन्यवाद तुमचे.
खूप खूप धन्यवाद ताई दादांना मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्हवरती सर्वांचं स्वागत आहे ताई दादांना मित्रांनो. शुभ सकाळ सर्वांना, सुंदर दिवसाच्या सुंदर शुभेच्छा ताई दादांना मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. शुभ सकाळ सर्वांना ताई दादांना मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. तराताई खूप खूप धन्यवाद, खूप खूप धन्यवाद ताई, खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्हवरती आपलं स्वागत आहे सर्वांचं ताई दादांना मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. खूप खूप धन्यवाद ताई दादांना मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. जय शिवराय, जय शिवराय ताई दादांना जय शिवराय, खूप खूप धन्यवाद. जय शिवराय ताई दादांना जय शिवराय, खूप खूप धन्यवाद. जय शिवराय ताई दादांना जय शिवराय, खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्हवरती आपलं स्वागत आहे ताई दादांनो मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. खूप खूप धन्यवाद ताई दादांना मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्हवरती आपलं स्वागत आहे. जय शिवराय ताई दादांना जय शिवराय, खूप खूप धन्यवाद. जय शिवराय ताई दादांना जय शिवराय, खूप खूप धन्यवाद.
जय शिवराय ताई दादांना, जय शिवराय, खूप खूप धन्यवाद. जय शिवराय, जय शिवराय ताई दादांना, जय शिवराय, खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्हवरती आपलं स्वागत आहे.
भावना असू दे तसं.
बिल घेऊन जावा ते, बिल घेऊन जावा ते. खूप खूप धन्यवाद ताई दादांना मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्हवरती आपलं स्वागत आहे. तर ताई खूप खूप धन्यवाद. तर ताई खूप खूप धन्यवाद तुमचे सपोर्टिंग कमेंट्स करत आहात ताई, खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्हवरती आपलं स्वागत आहे ताई. सुंदर दिवसाच्या सुंदर शुभेच्छा तुम्हाला ताई, खूप खूप धन्यवाद. जय शिवराय ताई दादांना, जय शिवराय, खूप खूप धन्यवाद. खूप खूप धन्यवाद ताई दादांना मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. चला आता बंद करूया. शुभ सकाळ सर्वांना, सुंदर दिवसाच्या सुंदर शुभेच्छा. शुभ शुक्रवार सर्वांना. श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त.